नमस्कार मित्रांनो, कसे आहात सर्वजण? मजेत आहेत ना? मजेत राहा, आनंदात राहा, कारण मित्रांनो आपलं आयुष्य खूप सुंदर आहे आणि या सुंदर आयुष्याला साजेशी एक गोष्ट मित्रांनो तुम्हाला सांगतोय. एक माणूस दररोज त्याच्या घरी येताना कुत्र्यांसाठी बिस्किटं, पाव असं काहीतरी खायला आणायचा आणि मग कुत्री रोज त्याची वाट बघत बसायची. त्याची पाळलेली कुत्री असल्यामुळं ते दुसरं कुठं जायची पण नाहीत, मग ती वाट कुठं बघणार, तिथंच बघणार ना. मग अशा पद्धतीनं त्याचं डेली रुटीन चाललेलं असायचं. दिवसभर तो काम करायचा आणि येताना त्यांच्यासाठी काय तर खायला घेऊन यायचा. आल्यानंतर त्या प्रत्येकाला खायला द्यायचा आणि मग घरामध्ये जायचा. असंच एक दिवस आला, पण गडबड गडबडीमध्ये त्याला ते लक्षात राहिलं नाही की त्यांच्यासाठी काहीतरी घेऊन यायला पाहिजे म्हणून. आणि घरी आल्यानंतर ज्यावेळी त्याला पिल्ल्यांना बघितलं त्यावेळी वाईट वाटलं की आज आपण विसरून ह्यांना काहीच घेऊन आलो नाही. आणि त्याच्यामुळं त्यानं घरामध्ये बघितलं कुठं काय सापडतंय का, पण नाही सापडलं. तेवढ्यात वेळ झालेला होता, सगळी दुकानही बंद झालेली होती. म्हणलं आता आजचा दिवस जाऊ द्या, उद्या सकाळी यांना काहीतरी खायला देऊया. आणि म्हणून नाही इलाजानं घराचा दरवाजा बंद केला आणि तो झोपायला गेला. झोपायला गेल्यानंतर पिल्ले इकडं आशानं वाट बघत होती की रोज मालक खायला काहीतरी आणतोय, देतोय आणि आज काहीच नाही. मग त्यावेळी त्यांनी काय केलं, वाट बघत बसली कुत्र्याची पिल्ली पण थोड्या वेळ, पण काही आतून प्रतिसाद मिळाला नाही म्हणल्यानंतर एक एक करून निघून गेलं आणि एक पिल्लू मात्र तिथंच बसून होता. तेवढ्यात मालकही विचार करत होता की रोज आपण यांना काहीतरी खायला देतोय आणि आज काहीच नसल्यामुळं आपला पण नाईलाज झाला आहे. पण तो पण अस्वस्थ झाला. मग काय तर करूया, बघू म्हणलं काय भेटतंय का. आणि असा विचार करून अजून एकदा प्रयत्न करत असताना त्याच्याकडे चार आठ दिवसाखाली पाहुणे आलेली होती आणि त्यांच्यासाठी बिस्किट आणलेली, थोडीशी पाच सात बिस्किटं त्याच्यामध्ये शिल्लक होती. म्हणलं ठीक आहे, रोज जास्त देतो, आज एक एक देऊया. आणि असं म्हणून ज्यावेळी त्यानं दरवाजा उघडला त्यावेळी त्याला तिथं एकच पिल्लू दिसलं, बाकीची पिल्ली वाट बघून निघून गेली. त्यामुळं त्या एकाच पिल्ल्याला त्यानं ती सगळी बिस्किटं दिली. त्या पिल्लानं पोटभर खाल्लं आणि ते पिल्लू नंतर निघून गेलं. तर मित्रांनो, ह्या गोष्टीचं तात्पर्य असं आहे की माणसाच्या आयुष्यामध्ये पण बऱ्याचशा अशा गोष्टी घडत असतात. परमेश्वर आपल्यासाठी काहीतरी निर्माण करत असतो, देत असतो, घेत असतो. पण आपली प्रयत्न करायची, चिकाटी ठेवायची, जी सातत्य ठेवायची जी वृत्ती आहे ती कायम ठेवली पाहिजे. आपण जर धीर सोडला आणि तिथल्या कुठल्याही गोष्टीच्या थोडंसं काय म्हणतो आपण वेट नाही केला आणि हदाशीपणे किंवा अर्धवट विचारानं तिथून जर आपण रिटर्न आलो, माघारी आलो, तर त्या गोष्टीसारखी आपली, त्या कुत्र्यांच्या पिल्ल्यासारखी आपलीसुद्धा अवस्था होती की देव आपल्याला देणार असतो, पण तेवढा वेळ आपल्याकडे दम खायची मानसिकता नसल्यामुळं आपल्याला उपाशी यावं लागतं. आणि ज्या माणसानं दम धरला आहे, संयम आहे त्याच्याकडं, ज्याप्रमाणे त्या कुत्र्याच्या पिल्ल्याला सगळ्यांची बिस्किटं एकट्यालाच खायला मिळाली आणि पोटभर मिळाली, त्याप्रमाणे जीवनामध्ये वाटचाल करत असतानासुद्धा कष्ट करणं, मेहनत घेणं, प्रयत्नवादी राहणं आपल्या हातात काम आहे. सगळं जे काय आपल्या वाट्याला द्यायचं आहे तेवढं परमेश्वराच्या हातात आहे. निश्चितपणे तो तुम्हाला देणारच आहे. तेवढा वेळ संयम ठेवायची तयारी मनाची ठेवा. कुठल्याही गोष्टीचा आयुष्यामध्ये तुम्हाला काय कमी पडणार नाही. कथा कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय भारत.